महादेवाय ते नमो नमः. कार्यं मे सिद्धिमायान्तु प्रसन्ने वैधादरे विघ्नाय नाशमायान्तु सर्वाणि सुरनायक नया सकल विघ्नहर्ता पाठेकर देवता प्रियता. एक जरा मस्तकाला लावून घ्या आणि जरा अभिषेक करा. थोडंसं आपण पण घ्या. बहलरसे विश्वोद्भतो वाय नमो नमः. प्रबल समग्र हराय नमो नमः. जनसुखहृदय सतो दृग्धो मृडाय नमो नमः. क्रम सुखदे मिश्रे ब्रह्मे शिवाय नमो नमः. आणि आज या ठिकाणी आज दर्शन घेऊन जे काय तुला भेट अर्पण दिलेले मान्य करून घेऊन घेतलेल्या दर्शनाचा दिलेल्या भेटीचा लाभ त्यांना प्राप्त करून द्या. प्रचाराला सुरुवात करण्यापूर्वी या तुझ्या दर्शनासाठी येऊन नारळ ठेवून आज त्यांनी प्रचार यंत्रणा जी काय आपली राबवलेली आहे सर्व कार्यकर्त्यांनी तळागाळापर्यंत जाऊन आज त्यांना मिळालेलं जे काय आपलं धनुष्यबाण चिन्ह आहे ते प्रत्येक घरापर्यंत आज त्यांचं पोहोचलेलं आहे. आज जो आपला निवडणुकीचा दिवस आहे या दिवशी प्रत्येक मतदाराने घराच्या बाहेर पडून मतदान केंद्रावर जाऊन त्या ठिकाणी त्यांच्या नावासमोर जे काय आपलं धनुष्यबाण चिन्ह आहे या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना भरघोस असा मताने विजय प्राप्त करून द्या. येत्या तेवीस तारखेला विजयाचा महारथ घेऊन तुझ्या चरणापाशी परत या ठिकाणी त्यांना घेऊन या. त्याचप्रमाणे आज त्यांची राज
असं.
चौथ्यांदा विजयाच्या चौरंगी विजयासाठी तयार आहात. पहिली प्रतिक्रिया काय सर कुटुंब मतदान केल्यानंतर?
खरं तर विजय हा मतदारांच्या प्रेमामुळे आणि विश्वासामुळे मिळत असतो आणि तो निश्चितपणे मला मिळेल याची मला खात्री आहे. आज माझं सर्व कुटुंब या ठिकाणी उपस्थित आहे. माझ्या राजकारणाला सुद्धा नेहमी त्यांचा पाठिंबा असतो आणि सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हे सुद्धा माझं एक कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाची सुद्धा काळजी घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे जेवढं माझ्या कुटुंबाची, आणि त्याच्यामुळे निश्चितपणे पुढच्या काळात ती घेतली जाईल याची मला खात्री आहे.
मतदारांचा फार मोठा प्रतिसाद तुम्हाला मिळाला. एकंदर कसं बघताय आजच्या लढतीकडे?
अतिशय चांगला असा प्रतिसाद आहे आणि आपलं लक्ष हे नेहमी विजय हे पाहिजे. कोणाला पराजय करणं हा माझा कधी उद्देश राहिलेला नाही. आपण विजयी व्हायचं, जनतेची सेवा करायची आणि ह्या खेपेचं लक्ष हे पूर्णपणे ह्या भागावर कॉन्सन्ट्रेट करणं. महाराष्ट्रामध्ये मला प्रेम मिळालं, परंतु जास्त प्रेम हे मला माझ्या मतदारसंघातून, माझ्या जिल्ह्यातून मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर अधिकचं लक्ष या माझ्या टेन्युअरमध्ये मी देईन.
मला किती जागा येतील असं
एकशे पासष्टपेक्षा जास्त येतील,
महायुतीचं सरकार?
शंभर टक्के.
रिस्पॉन्स मिळतो आणि काय पहिलं मतदान केल्यानंतर पहिली प्रतिक्रिया काय?
आज आम्ही सहकुटुंब मतदान केलेलं आहे आणि बाई या वेळेला नक्की चौकार मारतील याची एकशे एक टक्के खात्री आहे. आणि म- मतदान पेटीतनंच विरोधकांना स उत्तरं मिळेल की बाईंविरोधात जे टीका करतात त्याची उत्तरं मतदान मतदान पेटीतून मतदार नक्कीच देतील याची खात्री आहे. शंभर टक्के जेवढं लोकांनी प्रेम दिलेलं आहे तेवढंच भाईनी सुद्धा त्यांच्यासाठी केलेलं आहे. त्यांना म, त्यांच्यासाठी कामं केलेली आहेत आणि ही तळमळ त्यांनी लोकांनी खूप वर्षांपासून पाहिलेली आहे. त्याच्यामुळे ज्या भाईच हवेत हा आग्रह लोकांचा नेहमीच असतो.
काय सांगते, कसं किती मताधिक्य असेल?
मतदान करताना खूपच आनंद झाला. जनतेचं एवढं प्रेम बघून मला खूप बरं वाटलंय. मतदान त्यांच्यासाठी शंभर टक्के होईल ही मला पूर्ण खात्री आहे आणि जनतेचं प्रेम दिसून याला पूर्ण विश्वास आहे.
फार मोठं धावपळ होती, पूर्ण कुटुंब भाईंच्या पाठीशी राहिले. कसा प्रतिसाद कुटुंबियाने दिला आणि लोकांना दिलाय, काय वाटतं तुला?
लोकांमध्ये जेव्हा मी जायची, भाईंबद्दल त्यांच्या मनात जो आदर आहे, प्रेम आहे, हे बघून मला एक मुलगी म्हणून खूपच छान वाटलं. यापुढेही लोकांशी संसार संवाद साधता यावा त्याच्यासाठी मी पण कार्यरत राहील आणि लोकांचं प्रेम तर आपल्याला दिसूनच येईल या मतदानानंतर.
एक शेवटचा प्रश्न, तेवीस तारखेला विजयाचा गुलाल उधळण्यासाठी कसं सज्ज आहे?
शंभर टक्के तयारी झालेली आहे.
Thank you thank you.